वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ओझरमध्ये भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने ओझर परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. ओझर परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्लिश मॉडेल स्कूल जानोरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्लिश मॉडेल स्कूल जानोरी, तालुका दिंडोरी. दिनांक 26 जून 2025 रोजी आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जानोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये व ओझरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख महेंद्र बेदमुथा, महाराष्ट्र राज्य निरीक्षक इंजिनियर श्रीजित वारियर, जिल्हाध्यक्ष नाशिक आर्किटेक्ट अक्षय कोठावदे, जिल्हाध्यक्ष नाशिक ग्रामीण वर्षा बोरसे, ओझर शहर अध्यक्ष आर्किटेक्ट रवींद्र घोडके, ओझर शहर उपाध्यक्ष शैलेंद्र राठोड, ओझर शहर उपाध्यक्ष कमलेश बोरीकर, मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, मनीषा गायकवाड, मंदा पिंपळे, प्रमिला कापडणीस, प्रिया वरोडे, मीनाक्षी प्रवीण चौधरी, मंगला ठाकरे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.